मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची एक राजकीय अपडेट, ज्या राजकीय अपडेटमुळे आणि या महत्त्वाच्या बातमीमुळे महत्त्वाच्या दिग्गज नेत्यांना धक्के बसणार आहेत. नक्की घडलंय काय आणि काय घडतंय सध्या राज्याच्या राजकारणात जाणून घेऊया पुढच्या काही दोन मिनिटांमध्ये. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तीन वर्षापूर्वी एक राजकीय भूकंप झाला आणि ज्या पक्षांची या ठिकाणी वाताहत होताना आज दिसते त्याच ठिकाणी ह्या पक्षांनीच भारतीय जनता पक्षाला मोठं करण्याचं काम केलं होतं. महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आमदार खासदार कमी प्रमाणात असताना याच भारतीय जनता पक्षाला अडचणीच्या काळामध्ये शिवसेना धनुष्यबाण यांनी वर नेण्याचा प्रयत्न केला, साथ दिली. मात्र त्याच भारतीय जनता पक्षाचे दोन हजार चौदा पासून दिवस बदलले आणि यांनी छोट्या मोठ्या मित्र पक्षांना या ठिकाणी संपवण्याचा घाट घालायचा प्रयत्न केला. यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप घडला. देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये झालेली महाविकास आघाडीची सत्ता बघवत नव्हती की काय, असाही या ठिकाणी राजकीय चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. रात्रीच्या या ठिकाणी वेषांतर करून त्यांनी एकनाथ शिंदेच्या भेटीगाठी घेतल्याचं त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे. इतकं काही सर्व असताना आणि eknath Shinde भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाऊन मिळालेले असताना धनुष्यबाण चिन्ह आणि त्याचबरोबर ती शिवसेना नाव आज जरी eknath Shinde यांच्याकडे असलं तरी यावरती अतिशय महत्त्वाच्या राजकीय घडामोडी आता घडायला लागलेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष या ठिकाणी राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची एकी ज्या पद्धतीने होते या पद्धतीमागे सुद्धा मोठं राजकारण आहे. या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकीपूर्वीच म्हणजेच यापुढील दोन महिन्यामध्ये महत्त्वाचे निकाल या ठिकाणी सुप्रीम कोर्टाकडून लागणार आहे. त्यापूर्वीच eknath Shinde यांच्याकडच्या नेत्यामध्ये चांगलीच धावपळ आणि धाकधूक वाढलेली आहे. नक्की कारणही तसंच आहे. राजकीय चर्चा आणि राजकीय वर्तुळात जे तज्ज्ञांकडून मत व्यक्त केलं जातंय त्यानुसार Uddhav Thackeray पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करण्याच्या तयारीमध्ये आहेत. बऱ्याच नेत्यांनी, आमदार खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली. धनुष्यबाण चिन्ह आणि या ठिकाणी मातोश्रीच्या देवाऱ्यातून धनुष्यबाण चिन्ह शिवसेना नाव जरी वेगळं झालं तरी पुन्हा एकदा शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आजची ही घडामोड आहे. पुढील महिन्यामध्ये याच राजकीय घडामोडीची सुनावणी, अंतिम टप्प्यातली सुनावणी पार पडणार आहे. त्यापूर्वीच eknath Shinde यांच्याकडचं धनुष्यबाण आणि शिवसेना हे पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांच्याकडे येण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी मात्र बऱ्याच राजकीय मत मतांतर होत असतानाच आतापर्यंतचा इतिहास आणि आतापर्यंतच्या राजकीय भांडणामध्ये या ठिकाणी ते पक्षाचं चिन्ह ज्या पद्धतीने काँग्रेसची चिन्ह आतापर्यंत बदलत गेली, गोठवण्यात आली, त्याच पद्धतीने धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव हे गोठवलं जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्याकडे मशाल आहे, मात्र पुन्हा एकदा eknath Shinde यांना नवं नाव आणि नवं चिन्ह घेऊन पुढील आपला राजकीय प्रवेश या ठिकाणी करवावा लागणार असल्याचं सध्या तरी जोरदार हालचाली या ठिकाणी घडतायत. त्यामुळे भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून एकनाथ शिंदेंनी मोठी घोडचूक केल्याची सध्या राजकीय चर्चा वर्तुळामध्ये जोरदार सुरू आहे. याबाबत उद्धव ठाकरेंसाठी सकारात्मक तर येणारा काळ शिंदेंसाठी फार खडतर राजकीय प्रवास असणार आहे, हे सुद्धा या ठिकाणी मतांतर जोरदार सुरू आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं? शिवसेना हे चिन्ह ठाकरेंना मिळेल की गोठवलं जाईल? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.